श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा आत्मसंवाद. प्रस्तावना लेखांक आठवा. अमृतानुभव की अनुभवामृत. अमृतानुभव एक प्रकरण ग्रंथ. भारतीय तत्वज्ञानात विशिष्ट भागावर अन्वीक्षण करून लिहिलेल्या ग्रंथाला प्रकरण ग्रंथ असं पारिभाषिक नाव आहे. अशा ग्रंथात त्या विशिष्ट भागावर प्रकाशझोत टाकलेला असतो. त्यानुसार अमृतानुभव म्हणजे सलग एक प्रकरण ग्रंथ आहे. या ग्रंथाचे पहिले भाष्यकार आहेत स्वामी शिवकल्याण. त्यांनी त्यावर नित्यानंदैक दीपिका ही पद्यटीका लिहिलेली आहे. त्यांनी या ग्रंथाचे विषयानुरूप दहा विभाग केले आणि प्रत्येकास समर्पक अशी शीर्षके दिली. त्यांचे हे करणे सर्व मान्य झाले. ते आकलनाच्या दृष्टीने सोयीचेही होते. आता या प्रत्येक अध्यायास प्रकरण असं म्हटलं जातं. अमृतानुभव की अनुभवामृत. ज्ञानदेवाने गीतेवर टीका लिहिली, त्याला भावार्थ दीपिका असं नाव दिलं होतं. परंतु ज्ञानेश्वरांनी लिहिली म्हणून बहुजन समाजाने ज्ञानेश्वरी हे नाव दिलं आणि तेच समाजामध्ये रूढ झालं. तसंच या ग्रंथाचंही झालेलं आहे. हा ग्रंथ आधी केले मग सांगितले अशा स्वरूपाचा असल्यामुळं ज्ञानदेवांनी या ग्रंथाला अनुभवामृत हे नाव दिलेलं आहे. त्याचा स्पष्ट उल्लेख शेवटच्या प्रकरणात एकदा नाही तर पाच वेळेला आलेला आहे. ओवी क्रमांक एकोणीस, वीस, चोवीस, पंचवीस आणि एकतीस. ज्ञानदेवो म्हणे श्रीमंत हे अनुभवामृत, सेवुनी जीवनमुक्त हेची हेतू, असा हा एकोणीसाव्या ओवीतला उल्लेख आहे. अनुभवामृताचे आद्य टीकाकार यांनीही अनुभवामृत हेच नाव स्वीकारलेले आहे. शिवकल्याण स्वामी नित्यानंदैक दीपिका या टीकेच्या मंगलाचरणात म्हणतात की, अगा कलिकाले आकलिता जन, हाती घेऊन ज्ञान खडग जाण, अवताराला आत्मा पूर्ण ज्ञानेश्वर वेशे. अगाजे अमृताते जीवविते, म्हणून अनुभवामृत म्हणिजे याते, म्हणिजे लोक म्हणिते जयते अमृत ऐसे. या लागी हे अनुभवामृत म्हणजे आताची अमर अनुमान रहित, हे सेविती ते होत अनुभवामृतची. तसेच प्रत्येक प्रकरणाच्या शेवटी त्यांनी इति अनुभवामृत विवरणे असं म्हटलेलं आहे. त्यावरून त्यांना अनुभवामृत हेच नाव मान्य होतं असं दिसतं, परंतु नंतर अमृतानुभव हेच नाव रूढ झालं. अमृतानुभव किंवा अनुभवामृत हे दोन्ही शब्द सामासिक शब्द आहेत. अनुभवामृतम याचा विग्रह असा होईल की अनुभव हा एव अमृतम, अनुभव म्हणजेच अमृत असं या विग्रहावरून सूचित होतं. आणि अमृतानुभव हा याचा विग्रह असा होतो की अमृतस्य अनुभव हा अमृताचा अनुभव. दोन्ही नावामधून अर्थामध्ये फारसा फरक पडत नाही. अनुभवाला अमृतत्वाकडे पोहोचवणं किंवा अमृतत्वाला अनुभवाच्या कक्षेत आणणं या दृष्टीने दोन्ही नावांचे पर्याय स्वीकारार्ह आहे. अमृत म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे उभं राहतं ते समुद्र मंथनातून मिळालेलं अमृत नावाचं अमरत्व देणारं पेय. त्याचा अनुभव मृत्यूलोकातील मनुष्यांना कसा मिळणार? शिवाय ते फक्त अमरत्वच प्राप्त करून देते. त्या अमृतामुळे अमृत तत्वाची प्राप्ती होत नाही. तेव्हा ज्ञानदेवांनी अनुभवामृत यातील अमृत हा शब्द स्वर्गीय पेय या अर्थानं वापरलेला नाही. ते अमृत जसं क्षीरसागराच्या मंथनातून निघालेलं आहे तसे हे अनुभवरूपी अमृत विचारसागराचे मंथन करून निघालेलं आहे आणि ते त्या स्वर्गीय अमृतापेक्षाही श्रेष्ठ आहे. ज्ञानदेव या ग्रंथाच्या शेवटी म्हणतात की ज्ञानदेव म्हणे श्रीमंत हे अनुभवामृत सेवुनी जीवनमुक्त हेची होतो. ज्ञानदेव म्हणतात की हे अनुभवामृत श्रीमंत म्हणजे सर्व वैभवानं संपन्न असं आहे आणि असं हे श्रेष्ठ अनुभवामृत सेवून जीवनमुक्त पुरुष त्याच्या आस्वादाने तद्रूप होतात. मुक्ती कीर वेल्हाळ अनुभवामृत निखळ परी अमृताही उठी लाळ अमृते येणे. मुक्ती खरोखर चांगलीच आहे, पण हे अनुभवामृत म्हणजे निखालच अमृत स्वरूप अवस्था आहे. त्यामुळे समुद्र मंथनात प्राप्त झालेल्या अमृताला सुद्धा हे अनुभवामृत पाहून लाळ सुटेल. बंध आणि मोक्ष या कल्पनांनी सर्वस्वी अस्पृष्ट अशी ही निखालस अमृत अवस्था हा ग्रंथ प्राप्त करून देतो. तेव्हा समुद्र मंथनातून निघालेल्या अमृतालाच काय, पण सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या चार मुक्तीही या अमृताच्या सेवनासाठी लाळ घोटत असतात. ज्ञानदेवाने या ग्रंथाला अमृतापेक्षा श्रेष्ठ असं म्हटलेलं आहे. अर्थातच या ग्रंथाच्या नावामध्ये जो अमृत शब्द आलेला आहे त्याचा या त्या स्वर्गीय पेयाशी काही संबंध नाही. अमृत तत्वाची प्राप्ती, शिवस्वरूपाशी एकरूपता या अर्थानेच ज्ञानदेवाने हा शब्द वापरलेला आहे. ज्ञानदेवांचा अनुभवामृत हा ग्रंथ विद्याविभूषितांना वा वेदांत पंडितांना सुद्धा भाषादृष्ट्या व वैचारिकदृष्ट्या गोंधळात टाकणारा आहे, दुर्बोध आणि रुक्ष वाटणारा आहे. पण तरीही या ग्रंथावर चाळीसच्या आसपास टीका ग्रंथ लिहिले गेले आहेत आणि तेही मराठीतून. ही एक आश्चर्यकारक गोष्ट आहे. शिवकल्याण स्वामी, प्रल्हादपंत बडवे, साखरे महाराज, जोग महाराज, बाबा महाराज पंडित, वादा गोखले, श्री बेडेकर, वीरा करंदीकर, डॉक्टर बहिरट, कवी बिंदा करंदीकर, स्वामी स्वरूपानंद अशा अनेकांनी हा ग्रंथ समजावून सांगितला आहे. तरीही हा ग्रंथ जनमानसापासून दूर राहिलेला आहे.
याचं कारण म्हणजे या ग्रंथात सर्व भावातीत अशा ब्रह्माभिन्न अवस्थेत केवलाद्वैत अनुभवत असता कोणता प्रत्यय येतो त्याचे अनुभवसिद्ध विवेचन ज्ञानदेवांनी केलेले आहे. या ग्रंथात ज्ञानदेवांनी वेदोक्त ज्ञानमार्ग स्वीकारला नसून संपूर्ण ग्रंथात शैवागम तत्वविचार मांडलेला आहे आणि केवलाद्वैताचा ज्याला अनुभव आला असेल तोच या ग्रंथाचे यथार्थ आकलन करू शकेल. त्यामुळेच या ग्रंथाला तितकी प्रसिद्धी लोकमानसात मिळालेली नाही. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन संत ज्ञानदेवांच्या अमृतानुभव या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.